नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सर्वजण सत्याला आग्रह करत असतात, सत्या चल बरं पटकन उखाणा घे. तेव्हा सत्या बोलतो, नाही बाबा, आता आजच्यापुरतं फक्त लगीन, आता उखाणा वगैरे मला काही जमत नाही आणि ते मी घेणार पण नाही. तेव्हा लगेच आता आजी बोलते, ठीक आहे मीरा, तू घे बरं एखादा छान असा सुंदर उखाणा घे बरं. आता लगेच सर्वजण मीरालाही आग्रह करू लागतात. तेव्हा आता लगेच इथे उखाणा घेऊ लागते. मीरा म्हणत असते की मनात होतं एक आणि झालं एक, पण देवा ब्राह्मणांच्या आणि मोठ्यांच्या साक्षीने मी त्यांचा मान ठेवून झाले याच मीरा सत्यजित गायकवाड आणि नियतीने मांडले माझ्यापुढे हे आव्हान आणि ते स्वीकारायला ही मीरा आहे तयार. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा मीरा लगेच आता सत्याला गुलाबजाम भरवते. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, चला करा सुरू मग. त्याच वेळेस लगेच मीराची मैत्रीण बोलते, अहो काका आता तरी दाजींना उखाणा घ्यायला लावा ना. तेव्हा लगेच आता आजी बोलते, सत्या अरे घेऊन टाक ना, तला त जोडायचा मला म जोडायचा, झाला उखाणा तयार. तेव्हा लगेच त्याचे बाबा म्हणतात, सत्यजित मी काही मदत करू का? तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही बाप राहू दे, घेतो मी काहीतरी. तेव्हा आता लगेच सत्या इथे मीरासाठी नाव घेऊ लागतो. या सत्यजितच्या अख्ख्या सांगलीला माहिती सत्याला आवड आहे फक्त दारू आणि सिगरेटची. आणि हो, त्याच्यासाठी असे नियतीचे आव्हान वगैरे काही नसतं, त्याच्यासाठी नियती म्हणजे फक्त त्याचा बाप. त्यामुळेच या मीराबरोबर आज सत्यजितने केले लग्न आणि आता होतोय कुणाकुणाच्या डोक्याला ताप, असं आता इथे सत्याने मीरासाठी नाव घेतलेलं असतं. आता सत्या लगेच जेवण सुरू करणार, तेच त्याचे बाबा बोलतात, सत्यजित असं काय करतोय, अरे मीराला घास भरव की. तेव्हा आता सत्या लगेच सर्वांच्या आग्रहाखातर इथे मीराला घास भरवतो. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात आणि जेवणाला सुरुवात करतात. त्यानंतर इकडे पंकज आता आपल्या फ्लॅटवरती सारिकाकडे खूपच आनंदात नाचतच आलेला असतो. आता दरवाजा बंद करताच लगेच पंकज जोरजोरात ओरडू लागतो, सारा डार्लिंग आता आपल्याला छूमंतर व्हायचे, चल पटकन. आता मात्र सारिका त्याला कुठेच दिसत नाही आणि घरात सारिकाचं सामानही त्याला कुठे दिसत नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, सारा डार्लिंग कुठे गेली, तिचं सामान पण इथे दिसत नाही, अरे बापरे कुठे गेली असेल. तेव्हा आता लगेच तो आतमध्ये रूममध्ये जाऊन सारिकाला शोधू लागतो, पण ती त्याला कुठेही दिसत नाही. त्याच वेळेस आता तो लगेच आपला मोबाईलवरून फोन काढतो आणि सारिकाला फोन लावत असतो, पण मात्र सारिकाचा फोनही बंद येत असतो. आता काय करावं, सारा कुठे गेली असेल या चिंतेत तो पडलेला असतो. त्याच वेळेस त्याच्या लक्षात येतं, म्हणजे सारिका हे सगळं सामान घेऊन मुंबईला शिफ्ट करायला गेली असेल, मला त्रास होऊ नये म्हणून मला न सांगता हे सगळं करते ना. त्याच वेळेस आता पंकजच्या मोबाईलवरती मेसेज पडतो. आता मात्र तो मेसेज बँकेचा असतो. पंकजच्या खात्यातून सगळे पैसे ट्रान्सफर झालेले असतात.
आता हा मेसेज बघताच पंकजला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा पंकज बोलतो, अरे बापरे, पैसे कसे ट्रान्सफर झाले माझ्या अकाउंटवरून? नाही नाही, माझे पैसे गेले, असे म्हणून आता त्याला खूपच टेन्शन आलेले असतात. तर इकडे आता मीरा निघालेली असते. आता मीरा निघाल्यानंतर मीराची आई खूपच रडत असते. तेव्हा मीराही आपल्या आईला मिठी मारते. तेव्हा मीराची आई बोलते, दोघेही सुखाने संसार करा. आता मीरा अशी रडलेली पाहून सत्या लगेच आपल्या बापाला म्हणतो, बाप अरे एवढंच रडायचं होतं तर कशाला लगीन करायचं माझ्याबरोबर, कशाला जबरदस्ती केली बाप तू, नव्हतं यायचं, एवढं रडायचं होतं तर काय गरज होती लग्न करण्याची. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, सत्या तू जरा गप्प बसतोस का, गप्प बैस बरं. तेव्हा आता लगेच मधू मीरा ताईला बोलते, ताई काळजी घे बरं का तुझी. आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा आता मीरा राजजवळ जाते आणि म्हणते, राज आता तू घरचा मोठा आहे, त्यामुळे मोठ्या माणसांसारखं वागायचा, आता घरची सगळी जबाबदारी तुझी आहे बरं का, तेव्हा नीट वागायचं. तेव्हा आता राजही रडत असतो. तेव्हा मीरा पुन्हा आईजवळ येते आणि आईला मिठी मारून रडू लागते. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, बाप एवढं रडायचं असेल ना तर मला असं वाटतं या मीराला ना आपण त्यांच्याकडेच राहून देऊ, त्यांना एवढं रडू येतंय रे, बघ ना तिची आई किती रडायली, नको नको तिला घेऊन जायला नको, राहू दे त्यांच्याजवळच, कशाला रडारडी. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, सत्यजित तू गप्प बैस. तेव्हा आजी म्हणते, अरे ते जरी रडत असले ना तरी आई वडिलांचे मुलगी लग्न करून घरी चालल्यानंतर हे आनंद अश्रू असतात. अरे जड अंतकरणाने मुलीची लग्नगाठ आईवडिलांना बांधावीच लागते, त्यामुळे थोडंफार रडू येणारच. तेव्हा सत्या बोलतो, अगं आजे पण कशाला एवढं रडायचं असेल तर कशाला यायचं, राहायचं ना त्यांच्याजवळ. तेव्हा लगेच आता त्याचे बाबा म्हणतात, सत्यजित आता मीराचं रडू तुला बंद करायचं आहे, आता ती कधीही रडता कामा नये हा, त्यामुळे इथून पुढे तिच्या चेहऱ्यावर कायम आनंद हसू दिसलं पाहिजे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय? तेव्हा लगेच आता इथे मीराला आजी बोलते, मीरा जरा शांत हो बरं, रडू नको, तुझ्या आईच्या डोळ्यात जरी पाणी दिसत असलं ना तरी आज तिचं मन आनंदात भरून निघलंय. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हो दोघेही सुखाने संसार करा. तेव्हा मीरा बोलते, आई तुला जेव्हाही केव्हा माझी गरज लागेल ना तेव्हा मला लगेच फोन कर, मी याच शहरात आहे, तुझ्या फोन आल्यानंतर मी लगेच तुझ्या हाकेला धावून येईन. तेव्हा मीराची आई बोलते, ते खरं आहे गं, तू येशील, पण आता तुझी रोज आम्हाला सवय झाली होती ना, तुझी खूप आठवण येईल. तेव्हा लगेच मीरा म्हणते, आई काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा आता लगेच इथे सत्यजित म्हणत असतो, अरे बाप तू म्हणतोय खरा की हिच्या डोळ्यात अश्रू येऊ द्यायचे नाही, हसवायचं हिला, पण तिला जर तिच्या घरच्यांची आठवण आली तर कसं व्हायचं, ही तर रडतच बसेल ना. आता मात्र मीराची आई सर्वजण सत्याच्या या बोलण्यावरती हसू लागतात. तेव्हा लगेच आता सत्याचे बाबा बोलतात, सत्यजित तू जरा गप्प बैस बरं, जायचंय आता आपल्याला घरी, शांत हो जरा. तेव्हा आता
आता सत्याचे बाबा लगेच त्याला बोलतात, सत्या चला बरं गाडीत बसा, निरूपा तुम्ही पुढे जा, म्हणजे सुनबाईचं स्वागत करता येईल. तेव्हा लगेच रवी बोलतो, हो बाबा मी त्यांना पुढे घेऊन जातो, तुम्ही काळजी नका करू.
तर आता लगेच मीरा आणि सत्या आणि मधू एका गाडीतून चाललेले असतात. तर आता मीरा आधी बसते आणि मग सत्या बसतो. तर मात्र सत्या खूपच बाहेर बसलेला असतो, दरवाजा काही लागत नाही. त्याचे बाबाही पुढे बसलेले असतात. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे सत्यजित जरा तरी आतमध्ये बैस, एवढा का कडाला बसलाय? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही नाही बाप मी ठीक आहे. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे पण दरवाजा लागत नाही आहे त्याचं काय करायचं? तेव्हा सत्या बोलतो, हे बघ बाप, मग तू इथे येऊन बस, मी पुढे जाऊन बसतो, नाहीतर मी गाडी चालवतो, नाहीतर मग असंच करतो, मी डायरेक्ट रिक्षानेच येतो. आता मात्र मीराला हसू येत असतं. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, असं काय करतोय अरे, इकडे जागा आहे, इकडे सरकून बैस ना. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ बाप, असं पोरींजवळ बसायची ना मला सवय नाही आहे, उगाच पोरींना धक्काबुक्की लागली ना तर खूप राडा करतात बरं का. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे ती कोणी वेगळी पोरगी आहे का, तुझी बायको आहे ती, आता सरक इकडे सरक बरं. तेव्हा लगेच सत्य बोलतो, बाप तू पण ना काय पण करायला लावतो गड्या, सरक तो ठीक आहे. मग आता सत्य इकडे सरकून बसतो आणि दरवाजा बंद करतो. त्याच वेळेस आता ड्रायव्हर लगेच गाडी चालू करतो आणि आता जोराचा धक्का लगेच बसल्यानंतर सत्या जोरात मीराच्या अंगावरती आदळतो. तेव्हा लगेच सत्या त्या ड्रायव्हरवरती ओरडतो आणि म्हणतो, ए गाडीला काय मारतो की काय असे धक्के देऊन देऊन. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, सत्या काय बोलतोय, जरा शांत बैस बरं. तर इकडे आता पंकज लगेच बँकेमध्ये फोन करतो आणि म्हणतो, असे कसे माझ्या खात्यावरून पैसे ट्रान्सफर झाले, कुणाला दिले तुम्ही पैसे? अहो माझ्या बाबांचे आणि माझे जरी वाद असले ना तरी पैसे ट्रान्सफर करण्याचा काहीही संबंध येत नाही, तुमच्या विरुद्ध मी कंप्लेंट करेल हा. तेव्हा लगेच ते मॅनेजर साहेब बोलतात, थांबा थांबा एक मिनिट, नेमकं पैसे ट्रान्सफर कुठे झाले ते चेक करतो आम्ही. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, हो हो करा बरं. तेव्हा आता लगेच ते बँकेचे मॅनेजर लॅपटॉपवरती चेक करतात. तर तेव्हा ते लगेच सत्याला म्हणजे त्याच्या बाबांना हे पैसे ट्रान्सफर झालेच नाही असे पंकजला सांगतात. तेव्हा पंकज म्हणतो, काय बाबांना पैसे ट्रान्सफर नाही केले, मग पैसे ट्रान्सफर केले कुठे? तेव्हा लगेच ते मॅनेजर साहेब सांगू लागतात, अहो पैसे तर तुमच्याच खात्यावरून तुम्ही ट्रान्सफर केलेत ना. तेव्हा पंकज बोलतो, काय मी का माझे पैसे कुठे ट्रान्सफर करू, नाही नाही हे शक्यच नाही आहे. तेव्हा लगेच ते सर बोलतात, अहो तुमच्या खात्यावरून जॉईंट खात्यावरून हे पैसे ट्रान्सफर झाले. आता मात्र लगेच पंकज म्हणतो, म्हणजे सारा? तेव्हा लगेच ते सर बोलतात, हो सारिका, सारिका मॅडमनेच हे पैसे ट्रान्सफर केलेत. आता मात्र पंकजला धक्काच बसतो, कारण सारिका सगळे पैसे घेऊन फरार झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच पंकजने जो फ्लॅट घेतलेला असतो त्या फ्लॅटचा मालक तिथे येतो. आता त्याने दाखवण्यासाठी दुसरं एक गिराईक आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता पंकज बोलतो, अहो तुम्ही इथे काय करताय? तेव्हा तो माणूस त्या गिराईकाला बोलतो, तुम्ही घर जाऊन बघा, तोपर्यंत यांच्याशी मी बोलतो. तेव्हा आता लगेच तो घरमालक पंकजला बोलतो, इथे काय करताय तुम्ही आता, हे घर तुमचं नाही आहे. तेव्हा पंकज म्हणतो, असं काय करताय, अहो मी भाड्याने घेतलं आहे ना हे घर आणि डिपॉझिट घर भाडं सगळं भरलं आहे ना मी तुमच्याकडे. तेव्हा लगेच आता तो घरमालक बोलतो, तुमच्या त्या सारिका मॅडमनी माझे पैसे वापस केलेत आणि या घराची चावी तुमच्याकडून घ्यायला सांगितली मला, आता मात्र पंकजकडून या घराची चावीही घेतली जाते. आता पंकजच्या हातात काही राहिलेलं नसतं. सारिकाने पूर्णपणे त्याच्या आयुष्याची वाट लावलेली असते. तर इकडे आता आणि सत्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, सत्या इथेच थांबा, माझ्या सुनबाईचं स्वागत एकदम छान पद्धतीने झालं पाहिजे ना. निरूपा जा पटकन आरतीचं ताट घेऊन ये. आता मात्र निरूपा रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते. तर बराच वेळ होतो पण निरूपा काही बाहेरच येत नाही. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, अगं ही निरूपा येते की नाही आजी? अगं सगळी तयारी झाली होती ना त्या फुसक्यासाठी, मग आरतीचं ताट आणायला एवढा वेळ? नाही नाही मीरा चल तू आतमध्ये, इथे काही होणार नाही. लगेच आजी आणि सुधाकर बोलतात, सत्या जरा थांब ना, येत असेल निरूपा. तेव्हा सत्य बोलतो, अरे कशी येईल, एवढा वेळ झाला. नाही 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 येणार ती, मला नाही वाटत. तेव्हा आजी बोलते, सुधाकर चल आपण पाहून येऊ बरं. आता ते दोघेही आतमध्ये येतात. तेव्हा रवी बोलतो, वहिनी आता 2 मिनिटच थांबा, आजी आणि बाबा गेलेत ना, ते येतीलच आता इतक्यात, मग लगेच होईल. तेव्हा आता सत्या बोलतो, ए रवी तू जा बरं, तू घेऊन ये ताट, माझं माझं मी करतो. तेव्हा रवी बोलतो, दादा थांब ना थोडा वेळ, आता बाबां ते येतील ना. तर इकडे आतमध्ये आजी आणि सुधाकर निरूपाला म्हणतात, अगं निरूपा चल ना, सुनबाईचं स्वागत करायचं ना. तेव्हा निरूपा मात्र काही न बोलता शांत उभी असते. तेव्हा आजी बोलते, सुधा चल तू ताट घेऊन, उगाच नवीन सुने एकात भांडणं नको, चल बरं पटकन, ते खोळंबलेत पोरं तिथे. तर आता सुधाकर लगेच स्वतः ताट घेऊन बाहेर येतात. तर आजीही हातात तांदूळ वगैरे घेऊन येते. तेव्हा आता लगेच सुधाकर
मग आता बाहेर ते ताट घेऊन येताच
सुधाकर भाऊ म्हणतात, माझ्या सुनेचं स्वागत मी माझ्या हातानेच करणार आहे बरं का. त्यामुळे लगेच आता ते मीराचं औक्षण करू लागतात. तेव्हा त्यांना मीराच्या बाबांना दिलेला शब्द आठवू लागतो. त्यांचं समाधान झालेलं असतं, कारण मीराच्या बाबांना दिलेला शब्द आज पूर्ण झालेला असतो. तर लगेच आता मीराही त्यांच्याकडे डोळे भरून बघत असते. तेव्हा आजी बोलते, मीरा आता हे माप ओलांड आणि घरात ये. तर आता मीरा लगेच उजवा पाय उचलते आणि ते माप ओलांडणार तेच निरूपा बाहेर येते आणि ते थांब, तू या घरात प्रवेश करणार नाहीये. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर इथे निरूपा म्हणत असते, या दोघांना माझ्या घरात जागा नाही, त्यामुळे यांचा गृहप्रवेश इथे होणारच नाही. आता मात्र सत्या निरूपाकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, मीरा ये आतमध्ये, निरूपाच्या बोलण्याचं मनावर घेऊ नको. तेव्हा मीरा बोलते, नाही बाबा, मी या घरात नाही येऊ शकत, कारण मी तुमच्या मुलाबरोबर लग्न केलं आहे आणि त्यांना जर तोच मुलगा या घरात नको असेल तर मी कशी येऊ? जेव्हा माझी सासू मला म्हणेल की तू या घरात ये, त्याच दिवशी मी या घरात पाऊल टाकेल. आता मात्र सत्या आणि मीरा दोघे बाहेर कसा संसार थाटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.